नमस्कार मित्रांनो, आज आमच्या मलकापूर नगरपालिकेचा निकाल जाहीर झाला. बऱ्याच दिवसापासून ज्याची आपण सर्वजण आतुरतेने वाट बघत होतो, त्याचा निकाल अक्षरशः आज 21 डिसेंबर 2025 रोजी जाहीर झाला आणि आम्ही सकाळी 9 वाजल्यापासून ग्राउंडवर जाऊन रिपोर्ट जमा केले. अगोदर आम्ही लाईव्ह येण्याचं ठरवलं होतं, पण लाईव्ह घेता नाही आलं, कारण मोबाईलची बॅटरी कमी होती आणि कॅमेरा काम करत नव्हता. तर मी सर्व निकाल लिहून आणलेला आहे आणि कोणत्या वार्डात कोण उमेदवार निवडून आला हे आपल्याला मी पूर्ण माहिती देत आहे. मलकापूर वार्ड नंबर 1मध्ये जागा राखीव होती अनुसूचित जाती महिला. या जागेवर मंगला महादेव डोफे या निवडून आलेले असून यांना 943 मतं मिळालेली आहेत. त्याच्यानंतर वार्ड नंबर 1 ब या जागेसाठी दुर्गेश राजेंद्र राजापुरे हे निवडून आलेले असून यांना 1806 मतं मिळालेली आहेत. तसेच वार्ड नंबर 2, वार्ड नंबर 2मध्ये 2 अ जागेसाठी नामाप्रची जागा होती, नागरिकांचा मागास प्रवर्ग या जागेसाठी हेमंत राजेश रिंडे हे निवडून आलेले असून यांना 1329 मतं मिळालेले आहेत. त्याच्यानंतर वार्ड नंबर 2 ब मध्ये सर्वसाधारण महिला राखीव जागा होती. या जागेवर उर्मिलाबाई विजयराव जाधव या निवडून आलेल्या असून यांना 1798 मतं मिळालेली आहेत. त्याच्यानंतर वार्ड नंबर 3 अ सर्वसाधारण महिला या जागेवर मीनाक्षी मोहन पाचपांडे या निवडून आलेल्या आहेत आणि त्यांना 781 मतं मिळालेली आहेत. 3 ब ही जागा सर्वसाधारणसाठी राखीव होती. या जागेवर अनिल शिवरतन गांधी हे निवडून आलेले आहेत आणि त्यांना 1314 मतं मिळालेले आहेत. 4 अ ही जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी राखीव होती आणि या जागेवर चव्हाण अब्दुल हबीब हे निवडून आलेले आहेत. यांना 1070 एवढे मतं मिळाले आहेत. त्याच्यानंतर वार्ड नंबर 4 ब मध्ये सर्वसाधारण महिला ही जागा राखीव होती. सर्वसाधारण महिला या जागेवर सुनीता अरुण अग्रवाल यांना 1550 एवढे मतं मिळाले असून ते निवडून आलेले आहेत. त्याच्यानंतर 5 अ ही वार्ड नंबर 5 अ वर सर्वसाधारण महिला ही जागा होती. या जागेवर शमा बानो सय्यद सलीम या निवडून आलेल्या असून यांना 1085 एवढे मतं मिळालेले आहेत. 5 ब ही जागा सर्वसाधारणसाठी राखीव होती. या जागेवर अब्दुल मजीद अब्दुल कदीर हे निवडून आलेले आहेत. त्यांना 1124 एवढे मतं मिळालेले आहेत.
त्याच्यानंतर वार्ड नंबर 6 अ ही जागा अविरोध झालेली आहे. या जागेवर रुकैया यास्मीन कालिंका अहमद या निवडून आलेल्या आहेत. 6 ब ही जागा सर्वसाधारणसाठी राखीव होती. या जागेवर रईस खा रशीद खा जमादार हे निवडून आलेले असून यांना 1727 एवढे मताधिक्य होते. त्याच्यानंतर 7 अ सर्वसाधारण महिला ही जागा होती. या जागेवर सायमा खानम जमील खान जमादार या निवडून आलेले आहेत. यांना 1532 एवढं मताधिक्य मिळालेलं आहे. त्याच्यानंतर 7 ब सर्वसाधारण जागा होती. या जागेवर रशीद खा युसुफ खा जमादार हे निवडून आलेले आहेत. यांना 2154 इतके मतं मिळालेले आहेत. त्याच्यानंतर वार्ड नंबर 8 अ ही जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच की OBC महिलांसाठी राखीव होती. या जागेवर अस्मत अंजुम अब्दुल कहार या निवडून आलेले आहेत. यांना 1722 मतं मिळालेली आहेत. त्याच्यानंतर वार्ड नंबर 8 ब या जागेवर सर्वसाधारण जागा आहे. या जागेवर शेख इम्रान शेख गुलाब हे निवडून आलेले असून यांना 1515 मतं मिळालेली आहेत. त्याच्यानंतर वार्ड नंबर 9 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग या जागेवर शकीला बी असदउल्ला शहा या निवडून आलेले आहेत. यांना 1200 मतं मिळालेली आहेत. त्याच्यानंतर वार्ड नंबर 9 ब महिलांसाठी राखीव आहे ही जागा. या जागेवर सायमा बी शेख निजाम या निवडून आलेले आहेत. यांना 1312 मतं मिळालेली आहेत. त्याच्यानंतर वार्ड नंबर 10 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग ही जागा होती. या जागेवर शेख नझीम शेख करीम यांना 1337 मतं मिळालेली आहेत. त्याच्यानंतर वार्ड नंबर 10 ब महिलांसाठी राखीव जागा होती ही. या जागेवर हर्षिता रोहन देशमुख या निवडून आलेले असून यांना 1066 एवढे मतं मिळालेले आहेत. त्याच्यानंतर वार्ड नंबर 11 अ ही जागा सर्वसाधारण महिलांसाठी राखीव होती. या जागेवर शबाना परवीन साजिद अहमद खान या निवडून आलेल्या आहेत. यांना 1466 एवढे मतं मिळालेले आहेत. याच्यानंतर 11 ब ही जागा सर्वसाधारणसाठी राखीव होती. या जागेवर किसन नारायण पाटील हे निवडून आलेले असून यांना 1597 एवढे मतं मिळालेले आहेत. त्याच्यानंतर वार्ड नंबर 12 अ ही जागा महिलांसाठी राखीव होती. या जागेवर जयश्री संतोष बोंबटकर या निवडून आलेले आहेत. यांना 1150 मतं मिळालेली आहेत. त्याच्यानंतर 12 ब, वार्ड नंबर 12 ब ही जागा सर्वसाधारणसाठी राखीव होती. या जागेवर राजेश विश्वनाथ पाटील हे निवडून आलेले आहेत. यांना 1097 एवढे मतं मिळालेले आहेत.
त्याच्यानंतर वार्ड नंबर 13 अ नामाप्र महिला, महिलांसाठी हा वार्ड होता. या वार्डात आयशा मोहम्मद जाकीर ह्या निवडून आलेल्या आहेत. यांना 1469 एवढे मतं मिळालेले आहेत. त्याच्यानंतर वार्ड नंबर 13 ब सर्वसाधारण जागा आहे. या जागेवर शहजाद खान सलीम खान हे निवडून आलेले असून यांना 1089 एवढे मतं मिळालेले आहेत. याच्यानंतरचा वार्ड आहे वार्ड नंबर 14 अ, अनुसूचित जातीसाठी राखीव होता. या जागेवर ही जागा बिनविरोध झालेली आहे आणि या जागेवर अशोक दौलतराव वानखेडे म्हणजेच की भाई हे निवडून आलेले आहेत. याच्यानंतर वार्ड नंबर 14 ब ही जागा सर्वसाधारण महिलांसाठी राखीव होती. या जागेवर हेमलता ब्रिजलाल मधवानी या निवडून आलेल्या आहेत. यांना 1167 एवढं मतं मिळालेले आहेत. त्याच्यानंतर सर्वात शेवटचा वार्ड, वार्ड नंबर 15, वार्ड नंबर 15 अ नामाप्र महिला ही जागा राखीव होती. याच्यावर माधुरी सोनाजी खर्चे यांना 1115 मतं मिळून या निवडून आलेल्या आहेत. आणि 15 ब सर्वसाधारण जागा आहे. या जागेवर हरीश महादेवसिंह रावळ हे निवडून आलेले आहेत. यांना 1212 मतं मिळालेली आहेत. तरी सर्व विजयी उमेदवारांचे अभिनंदन. सर्व उमेदवारांनी खूप मेहनत घेतली आणि बऱ्याच दिवसानंतर मतदान झालं. तरी सर्व निवडून आलेल्या उमेदवारांचे मनापासून धन्यवाद. आणि याच्यानंतरच्या हे इलेक्शन एकदम शांततेत झालं. मलकापूरचं तसं वातावरण खराब आहे, पण हे इलेक्शन खूप शांततेत झालं. निवडणूक निकालही खूप शांततेत पार पडले. यामुळे सर्व जनतेचे आभार. आणि अशाच बातम्यांसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.